शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त दिपाली गुरसाळे या वेटलिफ्टर खेळाडूचा खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते सत्कार. विश्वशांती क्रीडा मंडळ SANGLI या संस्थेची खेळाडू श्रीमती दिपाली गुरसाळे या खेळाडूने आपल्या अथक परिश्रमाच्या जोरावर महाराष्ट्र शासनाचा क्रीडा क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट पुरस्कार शिवछत्रपती क्रीडा राज्य पुरस्कार 2023-24 प्राप्त केला. दीपाली या खेळाडू विश्वशांती क्रीडा मंडळ येथे गेली 10 वर्ष श्री संतोष सिंहासने सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेत आहेत. विश्वशांती क्रीडा मंडळाचे अध्यक्ष माननीय उदय पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था कोणतंही शुल्क न घेता खेळाडूंना प्रशिक्षण देण्याची सोय करतं. खासदार श्री विशालदादा पाटील आणि श्री दिग्विजय सूर्यवंशी यांनी दीपाली गुरसाळे यांचा सत्कार केला. त्यांच्या भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. माजी खासदार स्वर्गीय प्रकाशबापू पाटील यांच्या विशेष सहकार्यातून आणि उदय पवार यांच्या दूरदृष्टीतून साकारलेल्या विश्वशांती क्रीडा मंडळाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला, याचा खासदारांनी विशेष उल्लेख केला. दिग्विजय सूर्यवंशी यांनी दीपाली यांना शुभेच्छा देत भविष्यात आणखीन भरीव कामगिरी कराल अशी अपेक्षा आणि विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमावेळी खासदार विशालदादा पाटील, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक उदय पवार, भगीरथ सिरॅमिक्सचे बाळासाहेब आवारे, केपीचे चेस अकॅडमीचे विजयकुमार माने तसेच सर्व पदस्थ विश्वशांती क्रीडा मंडळ उपस्थित होते. या कार्यक्रमवेळी मंडळाचे खेळाडू, पालक आणि क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम स्वागत आणि प्रस्ताव उदय पवार यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि नियोजन आभार आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ पंच पौर्णिमा उपळावीकर यांनी केले. Bureau report, SBN Marathi, Sangli.